करंजाडेकरांच्या सोयीसुविधेसाठी दोन विरंगुळा केंद्रांचे लोकार्पण आज करंजाडे या ठिकाणी करण्यात आले. करंजाडे ग्रामपंचायत व टाटा पॉवर यांच्या संयुक्त विद्यमाने हे विरंगुळा केंद्र सर्वसामान्य जनतेसाठी खुले करण्यात आले. करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार यांच्या नेतृत्वाखाली या विरंगुळा केंद्रांचे उद्घाटन आमदार महेश बालदी व आमदार विक्रांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कर्णा शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, संदेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील भोईर, तुषार नागे, कृष्णा पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
छोटे असले तरी टाटा पॉवरची जागा ग्रामपंचायत करंजाडे यांनी एकत्र करून एक चांगली जागा नागरिकांना बसण्या उठण्याची झाली, त्याच्याकरता याचं एक आगळं महत्व आहे. आपण जिथे करंजाड्यात एंट्री करतो म्हणजे दुधेंच्या त्या बिल्डिंगच्या इथे मोठं सर्कल व्हावं, त्या ठिकाणी एक जो पुतळा बसवायचा आहे तो सर्वांना मिळून बसवू, पण ते सर्कल सुशोभीकरणाचं काम आपण सिडकोकडे दिलंय आणि लवकरच त्याचं प्लॅनिंग सुरू होईल, याच्यात काही शंका नाही.
साकारतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून हा प्रवास पुढे घेऊन जाताना आज दोन लोकउपयोगी गार्डन्सचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज त्याच्यामध्ये एक पुढचं पाऊल आज आपण बघतोय की खरं तर ही जागा तशी बघितली तर लक्ष नसतं तर उपयोगात आली नसती. आणि येताना आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की जर का ही जागा अशीच पडीक राहिली असती तर उद्या या ठिकाणी कुठले तरी स्टॉल्स, कुठले तरी अतिक्रमण अशा पद्धतीचं चित्र दिसलं असतं. म्हणजे एका बाजूला आपण शहर सुसज्ज करण्याची त्या ठिकाणी आशा मनात ठेवतो आणि दुसऱ्या बाजूला जर का असं अतिक्रमण होत असेल तर ते काही मनाला पटणारा विषय नसतो. आणि मग दोन्ही गार्डनचं लोकार्पण होत आहे. मला वाटतं करंजाडेवासियांसाठी हा एक महत्त्वाचा आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज तुम्हाला सांगू तिथं खूप आनंद होतो की खरोखर करंजाडेकरांची भरपूर दिवसापासून स्वप्न होतं त्या करंजाडेमध्ये सुसज्ज असं गार्डन आहे. त्या अनुषंगाने आज तुम्ही मी बघितलं असेल दोन्ही गार्डनचा उद्घाटन आज होत आहे. खरोखर जे आम्ही वचन दिलेला, जे लोकांना शब्द दिलेला, भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत शब्द दिलेला का आम्ही जेव्हा आपली ग्रामपंचायत येईल भाजपची तिथपासून आम्ही विकास कामं करू. तुम्ही आता बघितलं असेल करंजाडेमध्ये 18 करोडची रोडही झालेली आहे, पाण्याचा 80% पाण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाडे आम्ही संपूर्ण CCTV बसवले आणि गार्डनचा एक विषय होता, तो गार्डनही आज आम्ही तुम्ही बनवलेले आहेत. एक 3 एकरमध्ये मोठा गार्डन तोही 6 महिन्यामध्ये चालू होणार आहे. पण जे आम्ही शब्द दिलेले ते शब्द आज पाळलेले, त्याबद्दल मला सर्व आनंद होतो.
नक्कीच तुम्ही बघितलं असेल, ग्रामपंचायत आणि टाटा पॉवर या दोन्ही संयुक्ताने आम्ही गार्डन बनवले आहे. याच्या पुढं जे गार्डनचं मेंटेनन्स असेल ते ग्रामपंचायततर्फे केलं जाईल. हा गार्डन वर्षानुवर्ष सुंदर राहील याची आम्ही ग्रामपंचायततर्फे काळजी घेऊ. आणि नक्कीच नागरिकांनी सर्वांनी माझे आभार मानले. तर सरपंच, तुम्ही जो शब्द दिलेला तो आज पाळलेला आहे.